रसिक मित्र हो, लेखक आर्यन शहारे यांचा एक अप्रतिम असा लेख, स्त्री सन्मान, संवेदना आणि स्वतःची जागरूकता, एक अंतर्मुख विचार. मुलींनो, सजग व्हा. ही सुरुवात केवळ एक इशारा नाही, तर आजच्या समाजाला अंतर्मुख करणारी साध आहे. लग्न, प्रेम किंवा व्यवस्था या विषयांचा इथे उल्लेख जरूर आहे, पण मूळ प्रश्न हा मानसिकतेचा आहे. जिथे स्त्री शिक्षण, आत्मभान, सामाजिक जाणीवा आणि एकमेकांविषयीचा आदर यांच्या पातळीवर अजूनही कमीच ठरत आहे बरं का. आजच्या काळातही जेव्हा मुलगी स्वतःच्या शिक्षणावर, करिअरवर किंवा भविष्यावर लक्ष केंद्रित करू शकते, तेव्हा तिचे नातेवाईक, कुटुंब आणि समाज तिच्या लग्नातच गुंतलेले दिसतात. हुंडाबंदी अनेक वर्षापूर्वी झाली, पण तिच्या सावलीत आजही कित्येक स्त्रिया झिजत आहेत. याला याला केवळ पुरुष नव्हे तर स्त्रियाही तितक्या जबाबदार आहेत. जिथे सासू, जाऊ, ननंद अशा रूपात स्त्रीच स्त्रीचा द्वेष करते. सुबोध भावेंसारखा संवेदनशील अभिनेता जेव्हा लग्नावरचा खर्च वाचून तो मुलींच्या शिक्षणावर खर्च करण्याचा सल्ला देतो, तेव्हा त्यावर मिळालेल्या नकारात्मक प्रतिक्रिया हीच समाजाची वास्तविक मानसिकता दाखवतात. हीच मानसिकता मग स्त्रियांना आयुष्यभर एक अव्यक्त छळ सहन करण्यास भाग पाडते. दुःख हे आहे की आपण पैसा, प्रॉपर्टी, सौंदर्य, जातपात, स्टेटस यावर इतके केंद्रित झालो आहोत की माणुसकी, संस्कार आणि चांगुलपणाचे निकष कुठेतरी हरवले आहेत. मित्रांनो, आजही अनेक मुली अशा क्षुल्लक गोष्टींवर निर्णय घेतात आणि नंतर आयुष्यभर पश्चाताप करतात. याचे दुष्परिणाम केवळ त्या मुलीपुरते मर्यादित राहत नाहीत, तर तिच्या पोटी जन्मलेली पिढीही यात भरडली जाते. आपण पाहतो की मांसाहार, मद्यपान, बेफिकिरी जीवनशैली यामुळं संवेदनशीलतेचा लोप होतोय. स्त्रियांकडून अपेक्षित असणारी लाज, सन्मान, शिस्त या सगळ्याच गोष्टी केवळ दाखवण्यासाठी उरतात आणि वास्तविकतेत एकमेकांच्या आयुष्याशी खेळ करणारे वर्तन पुढे येते. या सगळ्या पार्श्वभूमीवर हा प्रश्न विचारायलाच हवा की आपण स्त्री म्हणून, माणूस म्हणून, समाज घटक म्हणून आपल्या वागणुकीत काही बदल करू शकतो का? होय, अगदी निश्चितपणे. प्रत्येक स्त्रीने स्वतःच्या आत डोकावून पाहावे.
आपण आपल्या मुलांमध्ये कोणते संस्कार रुजवत आहोत? आपण आपल्या घरी सासू म्हणून, नणंद म्हणून, आई म्हणून कोणत्या भूमिका निभावत आहोत? आपण आपल्या भावी पिढीसाठी कसे आदर्श ठेवतोय? समाज बदलण्यासाठी मोठ्या घोषणांची गरज नाहीये. गरज आहे ती घराघरात एक सुजाण स्त्री घडण्याची. प्रत्येक स्त्री जर आपले घर सुशिक्षित, विचारशील आणि प्रेमळ बनवेल तर समाजात नक्कीच सकारात्मक परिवर्तन घडू शकते. मुलींनो, आयुष्य हे सोन्यासारखं आहे. ते शोषणासाठी नाही तर सन्मानानं जगण्यासाठी आहे. निर्णय तुमचे आहेत, पण त्या निर्णयांची दिशा आणि त्याचे परिणाम हे केवळ तुमच्यावरच नाही तर संपूर्ण पिढीवर परिणाम करतात. म्हणूनच सजग व्हा, जागृत व्हा आणि स्वतःच्या आयुष्याचं सूत्र स्वतःच्या हाती घ्या. धन्यवाद. लेखन आर्यन शहारे, गणपतीपुळे. अभिवाचन Umesh Shinde. धन्यवाद.